पुण्यातील ड्रग्ज पार्टी प्रकरणामध्ये प्रांजल खेवलकर यांना अडकवण्यात येत आहे, त्यामुळे वकील विजय ठोंबरे यांनी ही भूमिका घेऊन हायकोर्टामध्ये जाण्याचा इशारा दिलेला आहे. एफ आय आर रद्द व्हावा यासाठी हायकोर्टात जाणार असं ठोंबरेंनी म्हटलेलं आहे. गांजा आणणाऱ्या व्यक्तीला सोडून दिल्याचा सुद्धा आरोप वकील ठोंबरे यांनी केलेला आहे. एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना केवळ राजकीय लोकांशी त्यांचे संबंध किंवा नातेवाईक असल्यानं अडकवलं जात आहे, या विरोधात आम्ही हायकोर्टात एफ आय आर रद्द करण्यासाठी जाणार अशी माहिती ॲडव्होकेट विजय ठोंबरे यांनी दिलेली आहे. ज्या व्यक्तीनं त्या ठिकाणी गांजा आणला ती व्यक्ती डायरेक्ट काढून देते आणि तिला सोडून दिलं जातं आणि ज्या व्यक्तीनं काही घेतलं नाही त्या व्यक्तीला अडकवलं जातं असा आरोप ठोंबरेंनी केलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं पोलीस खरंच दबाव तंत्रात आहेत, सगळ्या खूप खोट्या गोष्टी बनवल्या जात आहेत?
ज्या पद्धतीने हा प्रकार चालू आहे, ज्या पद्धतीने रिपोर्ट अजूनसुद्धा दडवले जात आहेत, ज्या पद्धतीने अजूनसुद्धा अंमली पदार्थाचे रिपोर्ट समोर येत नाहीत, ज्या पद्धतीने जी महिला ड्रग्ज आणते, गांजा आणते, जिच्याकडे सापडलं जातं आणि त्या महिलांना सोडून दिलं जातं किंवा त्यांच्याकडे तपास न करता ज्या लोकांनी काही केलेलं नाही त्यांच्याकडे खोटा तपास केला जातो, यावरून ह्या संशयाला जागा मिळते की पूर्णतः हा खोटा आणि बनावट प्रकार आहे. एफ आय आर रद्द करण्याचे अधिकार हे मुंबई उच्च न्यायालय आहे. तर हे एक दोन दिवसात काय त्यांची ॲक्शन आहे, अजून किती खोटं काय करणार आहेत, या सगळ्यांचा पाठपुरावा बघून आम्ही मुंबई उच्च न्यायालयात देखील जाणार आहोत आणि एफ आय आर रद्द करण्याची मागणी करणार आहोत. जी महिला त्या व्हिडिओमध्ये दिसते, त्या व्हिडिओमध्ये जी महिला दिसते ती महिला पोलीस आल्यानंतर सरळ सरळ पोलिसांनी न विचारता ते ड्रग्ज काढून त्यांना देते, गांजा काढून देते. याच्यावरून खूप संशयाला वाव मिळते. तो व्हिडिओ देखील सगळीकडे व्हायरल झालेला आहे. हा सर्व प्रकार हा एकदम हा संशयास्पद आहे. केवळ आणि केवळ त्या डॉक्टर प्रांजल खेवलकरांच्या घरातले नातेवाईक राजकारणात वगैरे इतर असल्यामुळे त्याच्यामुळे अडकवण्याचा प्रकाराचा संशय हा येण्यास जागा आहे. डॉक्टर प्रांजल खेवलकरांनी कोकेन घेतलेलं आहे ना, कोकेन पोझिशनमध्ये त्यांच्या मिळालेलं आहे, त्यांनी मागवलं होतं ना, कुठल्या महिला त्यांच्या ओळखीच्या आहेत, काही नसताना आज सात दिवस पोलीस कस्टडीमध्ये आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.